तर पहिल्याच पावसानं मुंबईची अक्षरशः दाणादाण उडवली. रस्ते वाहतुकीवर तर परिणाम झालाच होता, पण दरवर्षीप्रमाणे मुंबईची लाईफलाईन लोकल सुद्धा आज ठप्प झाली. अगदी पहिल्याच पावसामध्ये रेल्वे सेवा विस्कळीत झाली, त्यामुळे मुंबईकरांनी आपला संताप व्यक्त केला. अजून किती वर्ष पावसाळ्यामध्ये लोकल सेवा अशी विस्कळीत होण्याचा त्रास सहन करायचा असा प्रश्न मुंबईकरांनी केला आहे. पाहूया.
रेल्वे पावसाच्या परीक्षेत फेल. पहिल्याच पावसात रेल्वेचे तीनतेरा. अजून किती वर्ष मुंबईकरांचे हाल? मुंबईकरांसाठी लोकल म्हणजे त्यांची लाईफलाईन. मात्र पहिल्याच पावसात या लाईफलाईनची काय अवस्था झाली आहे तुम्हीच बघा. तसं पावसात लोकल सेवा ठप्प होणं हे मुंबईकरांसाठी नित्यनियमाचं झालंय. मात्र यंदा तर पहिलाच पाऊस आणि लोकल सेवा ठप्प झाली. अवघ्या काही तासांच्या पावसातच मुंबईच्या लोकल सेवेवर मोठा परिणाम झाला. आठवड्याच्या पहिल्याच दिवसात आणि पहिल्या पावसातच रुळांवर पाणी, प्लॅटफॉर्मवर गर्दी आणि थांबलेल्या लोकल अशी दृश्य सर्वत्र पाहायला मिळाली. सकाळी कामावर जाणाऱ्या मुंबईकरांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागला. या परिस्थितीमुळे नालेसफाईचं आश्वासन देणाऱ्या पालिका प्रशासनाची मात्र पोलखोल झाली आहे.
मुंबई तुंबते, प्रत्येक टाइम असंच होतंय. मुंबईमध्ये नालेसफाई होत नाहीये, त्यामुळे नाल्यांचं पाणी रेल्वेमध्ये येतंय. त्यामुळे प्रत्येक अजून पावसाला सुरुवात पण झाली, एवढा पण जोरात पाऊस पडला नाही की मुंबईमध्ये पाणी साचलंय. हे सर्व नाल्यांची साफसफाई न झाल्यामुळे मुंबई तुंबलेली आहे.
मुंबई आणि उपनगरातील पावसाचा केवळ लोकल सेवा नाही तर एक्सप्रेसवरही परिणाम झाला. मस्जिद रेल्वे स्थानक परिसराला तर नदीचं स्वरूप आलं होतं. इथं लोकल येणार की बोट असा प्रश्नच मुंबईकरांना पडला. मस्जिद स्थानकात रेल्वे रूळ पाण्याखाली गेल्यानं मध्य आणि हार्बर सेवा ठप्प झाली. हार्बर मार्गावरील रे रोड स्थानकातही अनेक प्रवासी अडकून होते. पावसामुळे अनेक लोकल जागेवरच थांबल्या. तिकडे कुर्ला सायन स्टेशन दरम्यान पाणी साचल्यानं सीएसएमटीकडे जाणाऱ्या लोकल रद्द झाल्या आणि त्यामुळे ठाणे स्थानकात प्रवाशांची गर्दी झाली होती. प्लॅटफॉर्म प्रवाशांनी गच्च भरलं होतं. दरवर्षी पावसाळ्यात असाच त्रास होत असल्यानं प्रवाशांनी प्रशासनावर नाराजी व्यक्त केली आहे.
अर्धा तास झाला आम्हाला ही गाडी इथे स्टॉप झाली. आता कसं जायचं, भांडूपला जायचं होतं. तर हे असं ही परिस्थिती आहे, आता काय करणार.
ही परिस्थिती केवळ मध्य आणि हार्बर मार्गावर नव्हती, तर पश्चिम रेल्वेवरील प्रवासीही वैतागले होते. मुसळधार पावसानं पश्चिम रेल्वेच्या प्रवाशांचाही खोळंबा झाला होता.
मुंबईकरांच्या धावपळीचं जीवन ज्या रेल्वेवर अवलंबून असतं ती रेल्वे आज पावसाच्या परीक्षेत फेल झाली. पहिल्याच पावसात हार्बर, मध्य आणि पश्चिम रेल्वेची सेवा ठप्प झाल्याचं पाहायला मिळालं. पहिल्याच पावसाचा फटका रस्ते वाहतुकीवरती तर झालाच, मात्र रेल्वे सेवाही ठप्प झाल्यामुळे मुंबईकरांना नाहक त्रास सहन करावा लागला. रुळावर पाणी साचल्यामुळे कुठे रेल्वे थांबली तर कुठे रेल्वे स्टेशनपर्यंत पोहोचलीच नाही. त्यामुळे प्रशासनाकडनं जे नालेसफाईचे दावे केले जातात, नक्की त्या दाव्यांचं काय झालं असा प्रश्न प्रत्येक मुंबईकरांच्या मनामध्ये निर्माण झाला आहे.
पावसाळ्यात मुंबईची लाईफलाईन थांबणं याची मुंबईकरांना आता सवय झाली आहे. इतर अडचणींप्रमाणे मुंबईकर लोकल सेवेच्या अडचणीवरही शिताफीनं मात करतात. वर्षानुवर्षे मुंबईकरांना पावसाळ्यात हीच कसरत करावी लागतीये. त्यामुळे अजून किती वर्ष मुंबईकरांच्या वाट्याला हा त्रास येणार? कधीतरी मुंबईकरांचे हे हाल थांबणार का, असा सवाल प्रत्येक मुंबईकर विचारतोय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.